अहो काहीच माहित नाही तुम्हाला?
मला कुठं काय माहिती. होय ग बाई, तुला कुठं नेलं कुणी आणि तू कुठं? हं कुठं काहीच म्हणा ना ती.
काय काहीच म्हणा ना.
हम्म. त्याला बरं झालं, हिला साडी झाली, सगळं झालं. पण शिळी कस काय आली बाबा? तू मी पर निकनूरच्या बाजारात लिखली. होय होय ग बाई, तू इथं कस काय आली? होय कस काय आली तू इथं?
शेळी कधी आलं?
हम्म शिळीला काय खाय टाकलं नाही तो खपायला झाली शिळी.
नाही ना, तेच ना, लक्षातच राहिलं ना.
तुझं ना लक्षच नसतं, तू बघतच नाही शिळीकडे त्याच्याकडे.
हो ना, तेच.
वांगा झाली ना आपली शिळी.
हो ना, तुम्हीच बघतात नाही का?
हा हो, मीच बघतो सगळं.
तेच ना, दोन दिवस झाले तुम्हीच बघत होतात नाही का?
नाही आता ह्या दोन दिवसात नाही बघितलं मी, तुझ्याकडेच होतं दोन दिवस बघायचं.
हो ना, हो ना, शेळी पण दोन दिवस घरीच होती नाही का आपल्या?
हो
हम्म.
काय चारायला बरं ना राहणार तिला.
नाही राहणार तर मीच नेणार आहे आता, इथून पुढे बी मीच नेणार आहे.
हा
हम्म.
खराब झाली शिळी.
तेच ना, खराब झाली.
हा ना, लक्षच नाही तुझं शिळीकडे.
हो का बाई, कोणी नेलं तुला?
कुठं?
कुठं?
हम्म मला काय माहिती,
तुम्हाला माहित नाही? अहो काहीच माहित नाही तुम्हाला?
मला कुठं काय माहिती. होय ग बाई, तुला कुठं नेलं कुणी आणि तू कुठं? हं कुठं काहीच म्हणा ना ती.
काय काहीच म्हणा ना.
हम्म.
तुम्हाला माहित नाही?
मला काय माहिती काय झालं.
खोटं बोलायचं बोला, पण रिटून बोला, असं आहे का नाही बरं?
अरे खोटं मी कुठं बोलतोय?
काहीच नाही, तुम्हाला माहितच नाही.
हा मला कुठं काय माहिती काय झालं?
बर, काय झालं तर आपली शेळी नव्हती का मध्ये हरवली होती?
हम्म शिळी हॉबिट हरवली होती लोक, माझ्या येणारच नाही.
हम्म.
आणि कस काय आली, तुला कुठे सापडली?
तेच ना, कसं मला ती बाई ती चलत चलत आली.
हो चलत चलत आली वे.
हम्म.
मग ती चलत चलत ती थोडीच मोटरसायकल चालवती.
हो ना, तेच ना.
हम्म काय म्हणा तुम्ही?
मग आता तिने म्हणावा माझ्या मालकानेच मला विकलं होतं.
काय तुझा मालक तर तू आहे आणि तू कशाला विकली तिला?
काय? हो ना, मी मी घेऊन गेलते तिला. हो.
तुला कळत नाही का ती तुला सासूकडून कशाला दिली, तुझ्या माहेरून कशाला दिली सुडी? शिळी कशासाठी दिली माहिती तुला?
कशासाठी गेली?
व्यवस्थित सांभाळावा. तू ती लिखी का? तुला कळत काही?
हो ना. नाही ना, कळतच नाही ना, तेच ना.
हम्म लोटायचं प्रकरण आता.
हो ना. ही शेळी नेकनूर मधून आणली, ती बी माझ्या भावाने आणली.
भावानी भावाला कळत नाही का?
शेळी कस काय गेली तिथं? काय
भावानी विकून शिळी नेत असतात का? तो बाजार आहे ना तिथे आणून दिली वय.
त्यांनी आणून दिली शेळी, अगोदर विकली होती ते बी तुम्ही.
तुला सांग का, त्याच्या मनात राग होता. तू ह्या शिळीची जेव्हा आई घेऊन येणार होती ना, तर त्यावेळेस तेच आणून देत नव्हता. त्याला वाटत होतं नगर ह्यांना द्यायची, त्यामुळे त्यांनी आपली शिळी चोरून नेली असेल आणि ते उगं त्याला माहित व्हावा, म्हणजे आपल्याला माहित होईल म्हणून त्यांनी वापस आणून दिली असेल.
हो का?
त्याचं काय खरं, तिला चोरटे. चल चल
हो, थांबा ना.
दाजी
पाहू ही कशाला आलंय मोठा बोका.
काय काय कस काय आलती मी तेच विचारत होते तिला
दाजी ते शेळी तिकडं कस काय आलती?
काय
बी त्यांना बी.
अं, शेळी तिकडं मी अं, गेलतो बाजाराला, तर तिकडं होती बाबा, मला दिसली.
ह
हम्म.
असं आहे.
हा, तिकडं कस काय आलती बाबा शेळी?
ती ही गेली ती शेळ्याकडं.
कोण?
ही ही एक हरवली होती शिळी.
ओ काय बी कसं म्हणायला लागलात, माझ्याकडून कसं काय हरवली? काय गबस गबस म्हणताय?
मग हरवल्यामुळं मग तिकडं कसं काय आली बाबा ती डायरेक्ट?
शिळी होय.
हा.
काय माहित भाऊ, मला तर माहितीच नाही. आपल्याला शाळेतलं काय कळतच नाही, आपण लक्ष देत नाही शाळेकडे.
हो ना, फक्त दादा विकायचं कळतंय आणि पैसे घ्यायचे कळतेत, बाकी काय नाही.
अहो दाजी, मी सकाळी नेकनूरला बाजारात गेलतो, मी सहज गेलो तर तुम्ही ही शिळी इकली दहा हजाराला तिथं.
काय? हा,
हम्म
दहा हजार लिखली होय.
हा, ते उगा मी गेलो ओळखली आणि तो माझा मित्र होता म्हणून त्यांनी दिली मला. ते म्हणला पाहुणे आले, ते म्हणला इथे शिळी घेऊन.
असं होय.
हा,
काय गरज होती विकायची?
अला करू तर करू सगळंच माहित झाले.
आणि ते पाहुण्याने इकली. मी म्हणलं कितीला इकली? ते म्हणले दहाला.
हो
मी म्हणलं अकरा घे, पण ती शिळी दी बुवा, माझ्या बहिणीला दिली म्हणलं ती आंदण म्हणून.
असं होय, असं होय.
आणि तुम्ही खुशाल शिळी जिंकली होय ती.
हे काय विषय झाला माहिती का,
हा
काय विषय झाला?
माझ्याकडे नव्हते पैसे. आता हे काय करते, महिन्यात तिला दोन तीन साड्या लागतात आणि हिचा मेंटेनन्स खर्च लय मोठा आहे, तेवढा मला काय सोसत नाही.
हा हा. हम्म.
आणि मग ही कुणाची तरी साडी बघून आली आणि सारखीच मला मला दहा हजार साडी घ्यायची, दहा हजार साडी घ्यायची.
हम्म.
माझ्याकडे पैसे नव्हते. हिला म्हणलं बाबा पुढच्या महिन्यात घेऊ. ही ऐका नाच.
हा.
मग मी म्हणलं काय डोकं लावा बाबा. मग मी असं डोकं लावलं. मी म्हणलं आता ही जी शिळी आहे आहे का नाही,
आता तुम्ही म्हणजे वरची शिळी विकून दहा हजार आणले, साडी आणली.
हा मग आता हिला हिजी कुठे बराबरी करावं, मग ही काय लोकांची बराबरी करते. आपण आपण जसे आहे तसे आपण राहायला पाहिजे. आपण प्रत्येक वेळेस लोकांची बराबरी करायची म्हणलं मी पैसे कुठून आणू, नाही मग मला तुम्ही तरी माझ्याकडे लाख दोन लाख ठेवा ठेवीत जा तिच्या खर्चासाठी पॉकेट मनी म्हणून.
तर आमचा काय संबंध लागतो लाख रुपये ठेवायचा?
हा मग काय माझ्याकडे काय इतके ती इतके तिचा खर्च आहे मोठा, मला नाही बा सोसत खर्च एवढा.
तुम्ही तसं शेळी नव्हती दाजी विकायला पाहिजे. आता ब- मला सांगा बरं, मी गेलो म्हणून मला दिसली म्हणून मी आणली, आणि मी जर गेलोच नसतो मग कुठून आली असती शेळी?
हा तिला सांगा ना, तिला एवढं हट्ट करायची गरज आहे का? तिला सगळ्या साड्या कपाटा साड्या असून अजून तिला साड्याच आणायच्या का? इतक्या साड्याचं काय तिला काय दुकान टाकायचे का कपड्याचं?
इतकी चांगली राव शेळी उगा हे करून टाकली राव.
बरं चला जाऊ दे, चला.
जाऊ दे आता, शेळी आली, साडी आली, सगळं झालं आता.
हा चल काही बनव खायला भावाला.
चला.
चल. ती काय करते माहिती का, ती प्रत्येक वेळेस असंच करते.
हम्म. म्हणजे मुद्दाम केलं तर असं आहे.
हा मुद्दाम केलं मी. हा तुम्ही नका लोड घेऊ. चला तुम्हाला चहा पाजतो मस्तपैकी अद्रतीचा, आहे का नाही?
बरं झालं, चला चला चला. बरं बरं.